मी स्वतः लिहिलेलं गीत म्हणत आहे. यश अपयश. यश अपयश मनी धरू नको र, यश अपयश मनी तू धरू नको र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र, चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. अपयशानं खचून तू जाऊ नको र, अपयशानं खचून तू जाऊ नको र. पाऊल पुढं टाक माग हटू नको र, पाऊल पुढं टाक माग हटू नको र. नेटानं चाल तू कधी दमू नको र, नेटानं चाल तू कधी दमू नको र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र, चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. यश अपयश मनी तू धरू नको र, यश अपयश मनी तू धरू नको र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र, चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. मोठे मोठे सांगून गेले जीवनाचं सार, मोठे मोठे सांगून गेले जीवनाचं सार. धीरानं एक एक पाय तू पुढं टाक र, धीरानं एक एक पाय तू पुढं टाक र. दोनच पावलावर तुझं यश उभं र, दोनच पावलावर तुझं यश उभं र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र, चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. यश अपयश मनी तू धरू नको र, यश अपयश मनी तू धरू नको र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र, चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. मनामंदी इच्छा असू दे तुझ्या जोरदार, मनामंदी इच्छा असू दे तुझ्या जोरदार. अपयश तुला कधीच नाही येणार र, अपयश तुला कधीच नाही येणार र. सहजच गाठशील तू यशाचं शिखर, सहजच गाठशील तू यशाचं शिखर. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र, चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. यश अपयश मनी तू धरू नको र. यश अपयश मनी तू धरू नको र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. लोक बोलतील तुझं मन खचलं र. लोक बोलतील तुझं मन खचलं र. निंदक तुझ्या माग तुझी धाव पुढं र. निंदक तुझ्या माग तुझी धाव पुढं र. तेच पुन्हा करतील तुझा जय जयकार र. तेच पुन्हा करतील तुझा जय जयकार र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. यश अपयश मनी तू धरू नको र. यश अपयश मनी तू धरू नको र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. चाल पुढं र गड्या तू चाल पुढं र. माझं गीत आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.